तू भेटायला येण्याची बातमी बेभान सुटलेल्या वाऱ्याने जशी मला दिली तसाच सैरभैर क्षणार्धात धावत सुटलो तुझी भेट घ्यायला. तुझी कित्येक दिवसानंतर होणारी भेट पुन्हा पुन्हा त्याच दिवसांची स्मरणिका बनत गेली. तू यायची आणि तासन तास गप्पा रंगायच्या आणि हातात घेतलेला हात केव्हा घट्ट होत जायचा कळायचे देखील नाही. तुझ्या खांद्यावर डोके ठेवताच दिवसभराचा थकवा क्षीण होत जायचा आणि सहजपणे सुखाला किनारा गवसावाना अगदी तसेच वाटायचे. तुला डोळे भरून पाहताना तुझ्यात एकरूप झालेला मी माझ्यात कुठे असायचो? क्षणभरात खूप काही वेचून मोकळा झालेला मी, अरे कुठे आहेस तू, आहेस ना जागेवर, या आवाजाने परत भानावर यायचा. सोबतीने आयुष्यभराची स्वप्ने देखील रंगवली, पण रंगविलेले ते स्वप्न कदाचित डोळ्यात साठविण्यापुरतेच होते. जातीची बंधने आणि सामाजिक रूढींनी जणू बंड करून उठवलेले वादळ तुझ्या माझ्यातील अंतर कमी करण्यास सहज पुरेसे होते. पण त्या वादळात विरत गेलेले माझे स्वप्न मात्र पापण्यांवर जड झालेल्या आसवात वाहून जाण्यापुरतेच असावे. आठवांच्या कुपीत बंद केलेले ते क्षण आजही अधूनमधून डोकावत असतात, ओल्या जखमा ताज्या करत. कदाचित काही गोष्टींचा उगम ना अंधारात दडण्यासाठीच असावा. असंच होतं ना प्रेमात नेहमीच. प्रत्येक स्वप्न जर सत्यात उतरले असते तर दुःखाचा अंत केव्हाच झाला असताना आणि जीवन सहज सुंदर जगता आले असते. पण वास्तविक पाहता तसे घडत नाही आणि आयुष्याला एक नवी कलाटणी मिळते. कवितेत प्रियकर आणि प्रेयसी यांच्यातील प्रेम म्हणजे जणू सहज सुंदर सुखाची कल्पनाच म्हणावी लागेल, कारण ते फुलण्या अगोदरच कोमेजून गेलेत. त्यांचे स्वप्न फक्त स्वप्न म्हणूनच शिल्लक राहिले.
आणि शेवटी तडजोड ही वास्तवाचा भाग बनत गेली. पण वास्तवाला सामोरे जाता घडून गेलेला प्रत्येक क्षण आठवणच्या रूपात परत परत नव्याने उजाळा देत क्षण क्षण निखाऱ्यावरी जळत राहतो. अर्धमेला होत जगल्यासारखे. दोघांचे स्वप्नवत भेटणे, एकांतातील सहवासाचे क्षण, तिच्या भेटीची जीवास लागलेली ओढ, क्षणांची आतुरता अन तिच्यात गुंतलेले मन अन मनातील गुज एकमेकांना सांगताना मिळणारा गारवा तर आल्हाददायक वाटणे साहजिकच ना. मन तर खुळं असतं ना. स्वप्नात वाटले जे सत्यात अनुभवावे, स्वप्नात वाटले जे सत्यात अनुभवावे, प्रेमात मी पडावे हरवून त्यात जावे, प्रेमात मी पडावे हरवून त्यात जावे. असेच वाटले असेल ना दोघांनाही. कदाचित त्यांच्या मनाची अवस्था म्हणजे शब्दापलीकडचे जग असावे, व्यक्त न करता येण्यासारखे. पण जे मनास वाटते ना त्यापेक्षा नेमके उलटच घडते. आपण स्वप्न रेखाटत बसतो आणि त्यातून पुढे निराशेचा जन्म होतो आणि त्या खचलेल्या मनाला सोबत घेऊन अंधारलेल्या जीवन वाटेवर आपण प्रवास करत आयुष्याला आकार देण्यात व्यस्त होतो. नियती पण किती छळ मांडते ना. हवे ते तर लवकर मिळतच नाही आणि जे मिळते ते कायमस्वरूपी टिकत नाही अन मनाचा मनस्ताप मात्र वाढत जातो अन वास्तव स्वीकारणे मात्र अपरिहार्य होते. हो ना. कविता आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच एका सुंदर कवितेसोबत लवकरच भेटू.